निर्माण नाही सगळं काही संपलेलं नाही दर इज स्टील हो आहे आपण लढाई जिंकू शकू उद्या काय काय घडेल मला माहित नाही जगात बरच काही चाललेलं आहे मध्यंतरी मी एक छोटासा ट्वीट केला खूप गाजला मी म्हटलं की कदाचित महिन्याभरात मराठी माणूस भारताचा पंतप्रधान होईल करारला बोललो मी अनेकांचे फोन आले विचारले याचा अर्थ काय कस काय कोण म्हटलं की तुम्ही होणार का कारण कोणाला माझी पार्श्वभूमी माहीत नव्हती आता मराठी माणूस पंतप्रधान व्हायचा झाला तर आता बसला माणूस त्याला बाजूला गेला पाहिजे म्हणून आधी मी अधोरेखित केलं की नाव न घेता बहुतेक बदल घडण्याची शक्यता मला दिसते आणि जर बदल घडला तर काँग्रेसचा काही पंतप्रधान होणार नाही कारण आमच्याकडे बहुमत नाही तर मग होणार हीच लोक पण त्यांचा मग कोणताही दुसरा माणूस होईल कदाचित मराठी माणूस होईल असा माझा संदर्भ होता आणि माझा इशारा होता एकोणीस डिसेंबरला कारण एकोणीस डिसेंबरला अमेरिकेत संसदेने कायदा केलेला आहे एकोणीस नोव्हेंबरला कायद्यावर राष्ट्रपती ट्रम्प साहेबांनी सही केली आणि तो कायदा झाला आणि त्या कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की अमेरिकेत एपस्टीन नावाचा एक माणूस होता इस्रायलचा गुप्ताहेर होता त्यानं जो धुमाकूळ घातलेला आहे अमेरिकेमध्ये त्याचा पर्दाफाश होणार आहे तो आपल्या विविध प्रासादामध्ये मोठ्या मोठ्या हिमल्यामध्ये बंगल्यामध्ये सगळे कॅमेरे ठेवून व्हिडिओ करून सगळ्या बड्या बड्या मोठ्या लोकांची चित्र छायाचित्रणं केलेली आहेत ती सगळी छायाचित्रणं ती सगळी फोटोग्राफ अमेरिकन संसद कायदा करून एका महिन्याच्या आत म्हणजे एकोणीस डिसेंबरला जाहीर करणार आहे यात कोणाकोणाचे नाव हो आहेत सोशल मीडियावर काही नाव हो चालू आहे आहेत का मला माहित नाही पण आजच पंच्याहत्तर हजार फोटोग्राफ पब्लिश झालेले वीस हजार ईमेल्स प्रकट झालेले त्यामध्ये अमेरिकन संस्थांनी सांगितले की हा डाउनलोडेबल डेटा पाहिजे हा सर्च करता आला पाहिजे निवडणूक आयोग ज्याप्रमाणे मतदार याद्या कम्प्युटरवर पाठवायला म्हटलेलं नाही या डाउनलोडेबल आणि सर्चेबल ही माहिती असेल आणि कोण कितीही मोठा व्यक्ती असला तरी आम्ही त्याचा संरक्षण देणार नाही आणि ती सगळी माहिती जाहीर होणार आहे एकोणीस डिसेंबरला काय होतं मला माहीत नाही उलटजुलट चर्चा चालू आहे कोणाकोणाची नावं आहेत काय काय आहेत कोणी काय काय कारनामे केलेली आहेत आणि त्यामुळं चळवळीचा मुख्य आत्मा आहे की आशा होण्याची नाही काहीतरी होईल बहुतेक असे आम्ही आशा घेऊन पुढे चालू हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव